अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म करून तिला ब्लॅकमेल करणाऱ्या प्रियकरासह तिघांना न्यायालयाने एकोणीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
समाजमाध्यमावरून अल्पवयीन मुलीशी संपर्क साधून एकानं तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, तिचे अश्लील फोटो काढले, ते डिलीट करण्यासाठी तिला ब्लॅकमेल केलं, तिच्यावर दुष्कर्म केलं अशी फिर्याद पीडितेनं दिली. त्यावरून प्रियकर आणि त्याला मदत करणाऱ्या दोन जणांसह एकूण तिघांना अटक झाली. तिघांना एकोणीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली. प्रियकरानं पीडितेकडून पंचावन्न हजार रुपये, ऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने घेतल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. ओम जोगळेकरसह फरदीन खान आणि रितेश क्षीरसागर, सर्व राहणार सोलापूर, यांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली. जोगळेकर यानं एप्रिल दोन हजार वीसमध्ये अल्पवयीन मुलीच्या समाजमाध्यमांवरील खात्यावरून संपर्क साधला. तिचे नको त्या अवस्थेतील फोटो मिळवले. ते फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. फोटो डिलीट करण्याचं आश्वासन देऊन जोगळेकर यानं तिला महाबळेश्वर आणि नाशिक इथं नेऊन दुष्कर्म केलं. तिच्याकडून वेळोवेळी पंचावन्न हजार रुपये रोख, चार सोन्याच्या बांगड्या, एक सोन्याची अंगठी, एक सोन्याचं नेकलेस आणि ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने घेतले असं फिर्यादीत म्हटलं आहे.